मंदिरात दर्शन घेतल्यानंतर पायरीवर का बसतात, तुम्हाला माहीत आहे का हे कारण? मंदिरात दर्शन घेतल्यानंतर लोक अनेकदा पायऱ्यावर बसल्याचे तुम्ही पाहिले असेल. यामागे एक खास कारण आहे. हे फार कमी लोकांना माहीत असेल. तुम्हीही नकळत हे अनेकदा केले असेल. मंदिरात दर्शन घेतल्यानंतर पायरीवर का बसतात, तुम्हाला माहिती आहे का हे? मंदिराच्या पायऱ्यावर का बसावे? हिंदू धर्मात मंदिर हे सर्वात पवित्र श्रद्धास्थान मानले गेले आहे. आपल्यापैकी अनेक जण नियमित मंदिरात जातात. मंदिरात दर्शन घेतल्यानंतर लोक अनेकदा पायऱ्यावर बसल्या बसल्याचे तुम्ही पाहिले असेल. यामागे एक खास कारण आहे. हे फार कमी लोकांना माहीत असेल. तुम्हीही नकळत हे अनेकदा केले असेल. पण यामागील नेमके कारण काय हे कदाचित तुम्हाला माहीत नसेल. मंदिराच्या पायरीवर बसणे ही एक पद्धत आहे. त्यामागे धार्मिक आणि शास्त्रीय असे दोन्ही कारण आहे. सनातन धर्मात मंदिर हे देवाचे निवासस्थान मानले जाते. तसेच ते देवाच्या स्वरूपाचेही प्रतिनिधित्व करते. धार्मिक मान्यतेनुसार मंदिराचे शिखर हे देवतेचे मुख मानले जाते आणि त्यांच्या पायऱ्या त्यांचे चरण मानले जातात. त्यामुळे शिखराच्या दर्शनाच्या वेळी उघड्या डोळ्यांनी देवतेचे ध्यान करावे आणि भक्तांनी मंदिराच्या पायरीवर बसल्यावर डोळे बंद करून देवताचे स्मरण करावे, अशी यामागची धार्मिक भावना आहे. मनोकामना होतात पूर्ण. मंदिराच्या पायऱ्या या देवतेच्या चरणाप्रमाणे आहेत. म्हणूनच तिथे डोळे मिटून बसून जो खऱ्या मनाने देवाची प्रार्थना करतो त्याची इच्छा लवकरच पूर्ण होते. एवढेच नाही तर असे केल्याने मानवी जीवनातील दुःख दूर होतात. यासोबतच मनाला शांती आणि आराम मिळून धन, सुख आणि समृद्धीही प्राप्त होते. यावेळी प्रार्थना केल्याने जीवनात नकळत केलेल्या पापांपासून मुक्ती मिळते. म्हणूनच जेव्हा जेव्हा भक्त मंदिरात दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या पायरीवर बसतात तेव्हा त्यांनी या सर्व गोष्टींसाठी देवाची माफी मागून मनापासून प्रार्थना केली पाहिजे. याशिवाय मंदिराचे शिखर पाहिल्याने देवतेच्या दर्शनाप्रमाणेच फल प्राप्त होते, अशी एक धार्मिक धारणा आहे. म्हणूनच मंदिरातील शिखराचे दर्शनही मस्तक टेकूनच केले पाहिजे. शास्त्रीय कारण. मंदिरात मोठ्या प्रमाणात सकारात्मक ऊर्जा असते. ती ऊर्जा मंदिराच्या गाभाऱ्यापासून ते पायऱ्यापर्यंत सर्व.